तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ एडिट कसं करायचं आहे हे शिकायचं आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की मी माझ्या मोबाईलमध्ये बेस्ट व्हिडिओ एडिट कसा करू शकतो. या संपूर्ण कोर्समध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या pk100 YouTube चॅनलवरती. सो मित्रांनो, मी नवीनच एक प्लेलिस्ट चालू केली, एक कोर्स चालू केला आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे बेसिकपासून मोबाईल video editing, म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलचा वापर करून व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता हे मी या कोर्समध्ये तुम्हाला शिकवणार आहे. सो मी आज तुम्हाला शिकवणार आहे VN मध्ये व्हिडिओ एडिट कसा करायचा आहे. कालच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो आहोत की व्हिडिओ सिक्वेन्स कसा ॲड करायचा आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे शिकवणार आहे की त्या व्हिडिओला एडिट कसं करायचं आहे. So let's get started. तर मित्रांनो, सिम्पल आज मी आयपॅडवरती शिकवतो कारण माझा आयफोन 7 आहे. सो थोडासा हँग तो होत होता, त्याच्यामुळे आजपासून मी आयपॅडवरती VN open करतोय आणि सिम्पल आपण जो कालचाच प्रोजेक्ट बनवलेला होता तोच इथे इम्पोर्ट केलेला आहे, काहीच नाही. ठीक आहे. सो कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की तुम्ही एक पर्टिक्युलर सिक्वेन्स जो आहे व्हिडिओ कसा घेणार आहात, इमेजेस कसा घेणार आहात, हे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर झाली आहे. सो आज आपण बघूयात की तुम्ही VN मध्ये व्हिडिओला एडिट कसं करणार आहात. ठीक आहे. सो ही जी क्लिप आहे याच्यामध्ये जर तुम्हाला व्हिडिओ एडिट करायचा आहे म्हणजे त्याच्यामध्ये थोडेसे फिल्टरवरती जाऊयात, पण त्याला एडिट कसं करायचं आहे म्हणजे थोडंसं कट वगैरे कसं करायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल हा जो सिक्वेन्स आहे हा मला इथपर्यंतच हवा आहे आणि इथे मला एक कट करायचं आहे. सो मी काय करतो, इथे स्प्लिटचं ऑप्शन आहे, इथे कट करतोय आणि त्या क्लिपला सिलेक्ट करून मी डिलीट करतोय. सो लुक ॲट this, इथनं नेक्स्ट फ्रेम आलेली आहे. सो नेक्स्ट फ्रेमसाठी परत मी काय करतोय, मला तो फक्त इथपासून, आता फॉर एक्झाम्पल इथून हा डिलीट करतोय, हा फ्लो मी डिलीट करतोय आणि हा जो आहे सो नेक्स्ट इथपासून तर मला इथपर्यंतच हवा आहे. सो मी कट करतोय. सो कट करण्याची पद्धत कळाली आहे, तिथे आपण त्याला स्प्लिट म्हणतो. सो स्प्लिट केल्याच्या नंतर त्याच्यानंतर इथे हा जो सिक्वेन्स आहे याला मला इथपर्यंतच ठेवायचं आहे. सी, इथपासून तर इथपर्यंत मला ठेवायचं आहे त्याला. ठीक आहे. आणि सर्वात पहिली गोष्ट, एडिटिंग ज्यावेळेस करताना आधी सगळे एलिव्हेशन्स म्हणजे लेयर्स बाय लेयर्स एक ॲड करत चला, म्हणजे तुम्हाला जास्त त्याच्यावरती काम करायची गरज नाही आहे नंतर एडिटिंगवरती. सो मी काय करतोय, पूर्ण कट वगैरे करून घेतल्यात. ठीक आहे. आता मला काय करायचं आहे, थोडंसं हा जो आहे तो हा मला इथे ॲड करायचा, एक मध्ये मी ॲड करतो कुठेतरी. जर तुम्हाला एखादी क्लिप जर उचलून मध्ये ठेवायची असेल तर मी सिंपल होल्ड करून ठेवतोय आणि इथे ड्रॅग अँड ड्रॉप करतोय, काहीच नाही. ठीक आहे. सो हा जो सिक्वेन्स आहे तो आपला या पद्धतीने लागलेला आहे. सी नेक्स्ट, आणि आता इथे मी क्लिक करतो कारण की मला खाली म्युझिक नको, आज आपण फक्त एडिटिंगवरती बघणार आहोत. सो हा जो सिक्वेन्स आहे हा मी या पद्धतीने लावलेला आहे. आता याला मला थोडंसं एडिट करायचं आहे अजून, म्हणजे थोडंसं याच्यामध्ये ब्राईटनेस वगैरे ॲड करायचं आहे. तर तो कसा करणार आहे मी, सिम्पल इथे जातोय मी फिल्टरवरती, ॲडजस्टवरती जातोय आणि इथे जर तुम्ही बघितलं तर व्हिडिओचा एक्सपोजर इथनं तुम्ही ॲड करू शकता, कॉन्ट्रास्ट पाहिजे तेवढा करू शकता, ब्राईटनेस, ठीक आहे. सो सॅच्युरेशन, व्हायब्रेशन, टेम्परेचर तुम्ही इथनं ॲड करू शकता, है ना. सो त्याच पद्धतीने HSHSL, see look at this, sharpness तुम्ही इथनं शार्प करू शकता व्हिडिओला. त्याच पद्धतीने नॉईज रिडक्शन, शॅडोज हे सिम्पल आहे. सो हे तुम्ही पर्सनली चेक करा, ठीक आहे. सो माझं काम एवढंच आहे की मी तुम्हाला फक्त सांगणार आहे की इथे इथे तुम्हाला हा हा ऑप्शन आहे. सो प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे, ठीक आहे. सो सिम्पल मी ॲरोवरती क्लिक करतोय, सी लुक ॲट दिस. त्याच्यानंतर नेक्स्ट सिक्वेन्स, सी हा जो आहे तर हा तुम्ही एक व्हिडिओला थोडंसं एडिट केलेलं आहे, पण आता याचा तुम्हाला या व्हिडिओमध्ये एडिट करायचं आहे कसं शिकलो, आता याला आपल्याला शेपमध्ये चेंजेस करायचे आहेत. सो तुम्ही काय करणार आहात, क्रॉप करायचं असेल, सी इथे तुम्हाला भरपूर असे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला टिकटॉक फॉर्मॅटमध्ये घ्यायचं असेल किंवा इंस्टाग्रामच्या पोस्ट फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ घ्यायचा असेल, यूट्यूबच्या फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ घ्यायचा असेल तर सिम्पल तुम्ही इथनं फॉर्मॅट रेशो जो आहे तर तो त्याचा सेट करून सिम्पल ओके करू शकता. सी तो जो आहे तर तो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब फॉर्मॅटमध्ये मिळून जाईल, ठीक आहे. ट्रिम, क्रॉप वगैरे सगळं कळाले. त्याच्याच नंतर रोटेशन, जर रोटेशन करायचं असेल सिम्पल तुम्हाला इथे क्लिक करायचे, क्रॉपच्या शेजारीच ऑप्शन आहे. त्याच पद्धतीने जर तुम्हाला एखादा ऑब्जेक्ट, एखादा व्हिडिओ मिरर जर करायचा असेल सिम्पल तुम्ही मिरर करू शकता. दॅन फ्लिप, फ्लिप म्हणजे खालनं वरती, सी लुक ॲट दिस, ठीक आहे. सो या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी तुम्ही एकदा पर्सनली चेक करा. त्याच पद्धतीने ब्लर, तुम्हाला एखादा ब्लर व्हिडिओ जर बनवायचा असेल सिम्पल पाहिजे तेवढा ब्लर तुम्ही करू शकता. सिम्पल मी बॅक जातो. बॅक जाण्यासाठी तुम्हाला त्या ॲरोजवरती क्लिक करायचं आहे. Then opacity, तुम्हाला ओपॅसिटी किती ठेवायची आहे पर्टिक्युलर ऑब्जेक्टची, हे इथनं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ठीक आहे. सो हे जे ऑप्शन्स आहेत ना मित्रांनो, एकदा इफेक्ट चेक करा, एडिट करा थोडंसं काहीतरी आणि तुम्ही त्याच्यावरती आजचे दिवस प्रॅक्टिस करा. आहे मित्रांनो, तुमची पूर्ण कन्सेप्ट जी आहे तर ती क्लिअर झाली असेल. मित्रांनो, तुम्ही असं म्हणाल की स्टेप बाय स्टेप का जाताय, एक एक गोष्ट का शिकवताय. मित्रांनो, छोट्यातली छोटी गोष्ट मला तुम्हाला या pk100 YouTube चॅनलवरती बेसिकपासून शिकवायची आहे. सो त्यासाठी मी काय केलंय की 10 ते 12 लेक्चर्स मोबाईल video editing या कोर्समध्ये तुम्हाला मी 10 ते 12 लेक्चर्स घेणार आहे, जास्त नाही. या कोर्समध्ये पूर्णतः माहिती असणार आहे की तुम्ही तुमच्या मोबाईलवरती व्हिडिओ एडिट कशा पद्धतीने करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, सिम्पल आपल्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे, प्लेलिस्ट तिथे बनवलेली आहे VN mobile editing course या नावाने तुम्हाला एक प्लेलिस्ट मिळणार आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला एक 10 ते 12 लेक्चर्स जे आहेत हे स्टेप बाय स्टेप मिळणार आहेत. मित्रांनो, हे पूर्ण लेक्चर बघितल्यानंतर तुम्ही एक बेस्ट व्हिडिओ एडिटर बनणार आहात. सो I hope जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.